पुढची बातमी पाहूयात. पुढील तीन वर्षामध्ये विजेचे दर आता कमी होतील, कारण बाहेरचे उद्योग सुद्धा महाराष्ट्रामध्ये येतील. मंत्री छगन भुजबळांनी ही माहिती दिली. येवला शहराच्या पॉवर ट्रान्सफॉर्मेशनच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. येवल्यामध्ये दहा एमव्हीए पॉवर ट्रान्सफर बसवण्यात आलेले आहेत आणि याचा फायदा शहरासह बारा गावांना सुद्धा होणार आहे.
विजेचे दर हे कमी होणार. या आपल्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात आपल्या विजेचे दर जास्त आहेत म्हणून अनेक कारखाने, उद्योग जे आहेत आपल्या राज्याच्या बाहेर जातात, पण तिकडे स्वस्त वीज त्यांना मिळते. परंतु हळूहळू आपल्याकडे आता अशी परिस्थिती होईल की दर वर्षा पुढच्या तीन वर्षामध्ये विजेचे दर जे आहेत ते एवढे कमी होतील की सगळ्यांना वाटेल की इथेच कारखाने, आणखीन उद्योग आले पाहिजे, दुसरीकडचे उद्योग सुद्धा इकडे येतील.